ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. गहन आनंद चिंतन ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 65. प्रिय, तुझे 16 सप्टेंबरचे पत्र इथे 24 सप्टेंबरला पोहोचले. मूर्ती बनविण्याचे काम करतेस आणि इंग्रजीही शिकतेस, खूप चांगली गोष्ट आहे. तू मनातल्या मनातच श्री श्री ठाकूरांच्या, श्री श्री माताजींच्या सोबत एक-दोन दिवस एकांतात राहण्याचा विचार का नाही करत? मी कलकत्त्याला काकुडगाछीच्या मठात राहतो, तरीही माझ्या चारही बाजूला साधू, ब्रह्मचारी व भक्तांची दिवसभर गर्दी असते. दीक्षेचा दिवस असला तर संध्याकाळी 8-8:30 वाजेपर्यंत मला सुटी मिळत नाही. नंतर टेलिफोनवर बोलावे लागते. जगभरातील साधू भक्त टेलिफोन करीत असतात. भक्तांच्या शेकडो पत्रांची उत्तरे लिहून घेणे तसेच हस्ताक्षरे करावी लागतात. ठीक आहे, जेव्हा इथे येशील तेव्हा आपल्या डोळ्यांनी माझी अवस्था बघशील. मी तुझ्या कल्याणासाठी प्रभूची निरंतर मनधरणी करीत असतो. तुझा सतत शुभाकांक्षी, स्वामी गहनानंद. ओम शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. श्रीराम.